साधू संत हे असणारे वैकुंठाहून येत असतात. संतांच्या विभूती धर्मालागी अवतरते. हा विभूती हो, एक असणारी संतांची विभूती आहे आणि दुसरी विभूती जर म्हटलं तर ज्ञानोबरायाच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं विभूती, जेत संपत्ती आणि दया एक वस्ती आली आठाया, ते ते दान धनंजया विभूती माझी. एक संतांची विभूती. आणि ज्यावेळेस भगवंतानी विभूती योग सांगितला ना, विभूती योग, त्यावेळेस विभूती योगामध्ये राजा ही माझी विभूती आहे, संपत्ती आणि दया एक वस्ती आली ते ते दान धनंजया विभूती माझी. आता पहिले राजाची विभूती होती, आता आता हे विषय कमवून घेतलाय तुम्हाला सांगू का लाडक्या बहिणी, काल तुमचा एक भाऊ वारलेला आहे. अख्खा महाराष्ट्र, अख्खा महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. हे असे जे मोठे लोक असतात ना, यांच्यामध्ये काही का होईना पन्नास टक्के भगवंताचा अंश असतो. हो, जेत संपत्ती आणि दया एक वस्ती आली ठाया, ते ते दान धनंजया विभूती माझी. भगवंतानी स्वतः सांगितलं. असे जे असणारे मोठे माणसं असतात ना, हा भगवंताचा अंश घेऊन आलेले असतात. त्यांच्या ठिकाणी जगताचं कल्याण करण्याची क्षमता असते. नाही पारमार्थिक कार्य करून द्या त्यांनी, पण व्यावहारिक कार्य करण्याची क्षमता त्यांच्या ठिकाणी निश्चित असते. म्हणून अख्ख्या महाराष्ट्राचा लाडक्या बहिणीचा एक भाऊ काल या निहतीच्या काळामध्ये आणि लोप पावलेला आहे. म्हणून त्यांच्याबद्दल आपण थोडी श्रद्धांजली वाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वांनी एक वेळेस उभं राहा, पाच मिनिटं शांत राहा आणि विठोबा रखुमाई भजन होईल, त्यानंतर आपल्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. काय तुमच्या मनात त्यांच्याबद्दल सद्भावना असतील, त्यांच्याबद्दल अजितदादाबद्दल काय तुमच्या मनात सद्भावना असतील, अगदी त्या भगवंताच्या चरणावर व्यक्त करून पाचच मिनिटं शांत राहायचं आणि विठोबा रखुमाई भजन करायचं. कोणाच्या मनात काय सद्भावना असेल ते व्यक्त करा भगवंताच्या. पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सिद्ध संत सीताराम महाराज की जय.